छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये सोमवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत रायगाव, तालुका जावळी, जिल्हा सातारा या ठिकाणी विश्वव्यापी संत संमेलन व दर्शन अर्चन महासन्मान सोहळा होत आहे. आणि विशेष बाब म्हणजे या सर्व सोहळ्याच्या आयोजनाची जी जबाबदारी घेतलेली आहे त्या आपल्या पत्रकार क्षेत्राशी ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे असे दैनिक सांजवाचे संपादक घनश्याम छाबडा, तसेच ग्रामीण शिक्षण श्री देवीबाई नारायणदास छाबडा ग्रामीण शिक्षण संस्थेचे ते चेअरमन आहेत. मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो की हे जे जगद्गुरु शंकराचार्य किंवा जे काही संत महा महंत जे येत आहेत यांना जगभर मान्यता आहे आणि यांच्या दर्शनासाठी खूप मोठा म्हणजे काय त्याला म्हणतात ते नशीब लागतं. परंतु सुदैवाने रायगावच्या भूमीमध्ये या सर्व जे संत महंत किंवा जे काही धार्मिक गुरु येणार आहेत त्याचे दर्शन आपल्याला मिळावं आणि याची संधी सन्माननीय श्री घनश्याम छाबडा साहेबांनी केली, त्याबद्दल मी त्यांचे पहिले मनपूर्वक आभार मानतो आणि या सर्व कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत ते आपल्याला माहिती देतील.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, मी घनश्याम छाबडा, अध्यक्ष छाबडा शिक्षण संस्था, रायगाव, सातारा. सांगायला एक अभिमान वाटतो तुमच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत आपण या सातारा जिल्ह्यातील रायगाव या ठिकाणी विश्वव्यापी संत संमेलन व दर्शन आशीर्वचन महान सोहळा एकोणतीस डिसेंबरला आयोजित केलेला आहे. या सोहळ्यामध्ये आपल्या भारतातून साठ गुरु येत आहेत. त्यामध्ये जगद्गुरु शंकराचार्यापासून धर्मगुरु, श्रीमद्गुरु, आंतरराष्ट्रीय धर्माचार्य, कुंभमेळा समितीचे अध्यक्ष ब्रह्मऋषी बर्फानी महाराज बाबा येत आहेत. काशी विद्वंत परिषदेचे अध्यक्ष येत आहेत. संत तुकाराम महाराज संस्थानचे विश्वस्त संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचे विश्वस्त, हे सर्व मंडळी ह भ प जे ज्यांना पदवी प्राप्त झालेली आहे, ज्यांनी आपल्या प्रवचनामध्ये प्रदीर्घ काळ व्याख्यान दिलेले आहेत, ज्यांनी अध्यात्म अध्यात्मामध्ये ज्यांनी स्वतःला पावन करून घेतलेलं आहे, असे सर्व गुरु आपल्याला लाभलेले आहेत. हे लाभण्यासाठी एक छोटासा प्रस्ताव आला होता काही दोन तीन महिन्यापूर्वी की बाबा ह्या लोकांचं ह्या ठिकाणी आपण एक प्रवचन घेऊया, आणि ते संस्थेनं स्वीकारलं आणि त्याला अनुसरून हा दिवस आता जवळ आलेला आहे. त्याची तयारी पूर्ण आपल्या रायगाव कॅम्पसमध्ये झालेली आहे. त्या ठिकाणी ह्या सगळ्यांचे आसन व्यवस्था करण्यात आलेली असून ते सगळ्यांना त्या ठिकाणी येऊन आपल्या समाजातील सर्व लोकांना आशीर्वाद देणार आहेत. आपण सर्वांनी त्या ठिकाणी हजर होऊन आशीर्वादाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचे काही प्रवचन असतील त्यावेळेमध्ये ते ऐकून झाल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते महाप्रसादाचा लाभ सुद्धा सर्व सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील जनतेनं घ्यावा असं मी आमच्या संस्थेच्या वतीनं सांगण्यासाठी आपल्या पुढे उभा आहे. आपण हे सर्व माझं कार्य येणाऱ्या संतांचा परिचय आपल्या माध्यमातून आपण सर्वांना द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांचा ज्यांनी राज्याभिषेक केला ते गागाभट यांचे चौथा वंशज येणार आहे आणि जे त्यांच्या बी आपल्याला दर्शनाला मिळतं बर्फानी महाराज म्हणून जे आहेत त्यांची फार ख्याती आहे. तुम्ही आस्थाचं चॅनल जर बघितलं धार्मिक चॅनलमध्ये सकाळी तर हे जे जे प्रवचन देतात त्यांना प्रत्यक्ष आपल्या नेत्रांना दर्शन घेण्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यामुळे साताऱ्यातील सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं. या ठिकाणी छाबडा शिक्षण संस्थेच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे आणि निसर्गरम्य परिसरात जर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एवढं ते आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल की एका ठिकाणी
एक प्रकारचा मेळाच दिसेल तुम्हाला. खूप खूप
मेळावा दिसेल. कुंभ, छोटासा कुंभमेळा तुम्हाला जे नाशिकमध्ये होणारा कुंभमेळा आहे तिथे छोटस प्रतिकृती तुम्हाला दर्शन मिळणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करत आहे.
ही टीम सातारा जिल्ह्यामध्ये येण्यासाठी फार पूर्वीपासून प्रयत्न सुरू आहे. ही टीमचं आयोजन काही लोकांनी केलं होतं पहिल्यांदा, त्या सगळ्या संतांना एकत्र केलं होतं. ते आपल्याकडं म्हणजे ह्याच्यामध्ये मी उल्लेख केलेला आहे, आपल्याकडं नामदेव महाराज हरड म्हणून आहेत जे हे सगळं प्रयत्न करत आहेत. तर काही कारणासाठी ते आमच्या म्हणजे आम्हाला घ्यायची संधी आली. ह्यामध्ये सगळ्यांनाच आपण निमंत्रण केलेलं आहे, पण ज्यांनी ज्यांनी निमंत्रण दोन तीन महिन्यापूर्वी स्वीकारलं त्यांचंच आम्ही हे चार महिन्यापूर्वी आपण तयारी करायला लागलोय. ह्याची तयारी गेल्या चार महिन्यापासून सुरू आहे.
साताऱ्यातल्या संत महाराजांनी एकाने पण
नाही, निमंत्रण स्वीकारलं नाही असं नाहीये. त्यांनी निमंत्रण म्हणजे ठीक आहे मी आपल्याकडे येणार आहे असं आमच्यापर्यंत आलं नाही, येणार आहेत ते. बरेच लोक आपल्या साताऱ्यातले येणार आहेत, आपल्या भागातले पण येणार आहेत. सगळ्यांना सांगितलेलं आहे येण्यासाठी.
म्हणणं असं
करायच्या चार आहेत, एक करवीरचे कोल्हापूरचे आहेत. आता त्यांनी काय म्हणले, आम्ही आलो म्हणजे सगळं आलं असं समजायचं. मग आता काही काही ठिकाणी ह्या ह्या बरोबरच आपण ह्या कार्यक्रमासाठी सातारा जिल्ह्यातील, सातारा शहरातील, सातारा तालुक्यातील किंवा पंचमुखी भागातील संपूर्ण ठिकाणी स्वतः जाऊन त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि काही ठिकाणी निमंत्रण द्यायचं काम चालू आहे. त्या सगळ्यांना तिथं पण देण्यासाठीची आम्ही विनंती केलेली आहे.
विषय निघाला म्हणून मी सांगतो. आता ही पत्रिका देत असताना जे काही गगनगिरी महाराजांचे जे शिष्य आहेत, परमशिष्य वैराट वाशी आबानंद महाराज, ते आता सध्या समाधिस्थ आहेत. त्यांचे उत्तराधिकारी राजेंद्रगिरी महाराज हे महंत आहेत आता. त्यांना मी स्वतः जाऊन पत्रिका दिलेली आहे. ते या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी मला सांगितलं. परंतु जो आता मगाशी मुद्दा निघाला की सगळ्यांना बोलवलंय का, तुमचं ते बरोबर आहे म्हणणं की जो आखाडा किंवा परंपरा जी काही आहे, जुना आखाडा आहे, अं, भैरव आखाडा आहे, त्या आखाड्या परंपरेतील जे साधू संत आहेत त्यांना जर तुम्ही बोलवा असं ते म्हटले. आता जुन्या आखाड्यामधले जे साधू संत आहेत ते सुंदरगिरी महाराज आहेत, आबानंदगिरी महाराजांचे शिष्य अं, ते परम अं, राजेंद्रगिरी महाराज आहेत, त्याच्यानंतर शनीचे सोळशीचे ते पण आहेत जुन्या आखाड्यात. तर आम्ही त्यांना इन्व्हाइट करणार आहोत.
नाही, सोळशीला देऊन आलेलो आहे, त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
त्यामुळं त्यामुळं सातारा सातारा भागातील जे काही अं, संत आहेत त्यांना आम्ही निमंत्रण आता समजा कोणाचं राहिला असेल तर आम्ही देऊन टाकतो. त्याबद्दल.